छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटल चिखली येथे भव्य मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, MTV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलमध्ये सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन प्रतिमेस हार पुष्पगुच्छ अर्पण करून डॉक्टर प्रशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरास सुरुवात करण्यात आली. आजकालच्या धावपळीच्या जीवनात ग्रामीण भागामध्ये आपण आपल्या शरीराचे रोगनिदान तपासणी करीत नसल्यामुळे अनेक वाईट प्रसंग आपल्या चिखलीतील लोकांमध्ये दिसून आले. दुर्दैवी घटना देखील घडल्या. म्हणूनच बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटल येथे महाआरोग्य मोफत तपासणी शिबिराचे आयोजन केले असून या दिवशी आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त बंधू भगिनींनी सहभाग घेऊन आपल्या शरीराची मोफत आरोग्य तपासणी करून घ्यावी, अशी संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी नम्र विनंती केली होती. संत तुकाराम मल्टीस्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटल चिखली आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत भव्य नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू निदान शिबिर, सवलतीच्या दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, अत्यंत गरजू रुग्णांसाठी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत भव्य दंत तपासणी व सर्व दंत शस्त्रक्रियेवर 50% सवलत, मोकल बहिरेपणाची तपासणी व श्रवण यंत्रणेवर 20% सवलत, रक्त तपासणीवर 50% सवलत, एक्सरेवर 50% सवलत आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिर बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपन्न झाले, अशी माहिती डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी दिली. या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत चव्हाण यांनी केले होते. त्याप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी या शिबिरात आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत चव्हाण, डॉक्टर कुणाल राऊत, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मनीषा निकम, डॉक्टर सुमया तांबोळी, डॉक्टर प्रीतम टाकळेकर यांच्या उपस्थित हे शिबिर पार पडले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा MTV news.